ठाणे स्थानकाच्या फलाट क्रमांक पाचचं रुंदीकरण आणि सीएसएमटी स्थानकाच्या क्रमांक दहा आणि अकरा वरल्या फलाटांची लांबी वाढवण्याचं काम वेळेच्या आधीच मध्य रेल्वेनं पूर्ण केलंय. याचा मुंबईकरांना काय फायदा होणार आहे याचा आढावा आपण घेणार आहोत. सोबतच अजित पवारांच्या राष्ट्रवादीची राष्ट्रीय पक्ष होण्याकडे वाटचाल सुरू आहे. तसंच अरविंद केजरीवाल यांची पुन्हा एकदा तुरुंगात रवानगी झाली आहे. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तीन जून, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबईतल्या रेल्वेच्या ब्लॉकची. फलाटांची लांबी आणि रुंदीकरणासाठी ठाणे आणि सीएसएमटी मध्ये मध्य रेल्वेकडनं घेण्यात आलेले त्रेसष्ट आणि छत्तीस तासांचे दोन मेगा ब्लॉक्स रविवारी दुपारी नियोजित वेळेच्या आधीच संपलेत. त्यामुळे सलग तीन दिवसांपासून सुरू असलेल्या खडतर प्रवासातनं मुंबईकरांची सुटका झालीय. पण या मेगा ब्लॉकमधनं मुंबईकरांना काय फायदा होणार आहे? तर ठाणे स्थानकाच्या फलाट क्रमांक पाचचं रुंदीकरण आणि सीएसएमटीच्या क्रमांक दहा आणि अकरा वरल्या फलाटांची लांबी वाढवण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे आता ठाणे स्थानकावरल्या प्रवासी क्षमतेत वाढ झालीय आणि त्यामुळे गर्दीवर नियंत्रण मिळवण्यास मदत होणार आहे. तर सीएसएमटी स्थानकावरल्या फलाटांची लांबी वाढवल्यामुळं चोवीस डब्यांच्या मेल एक्सप्रेसला चालवणं आता रेल्वे प्रशासनाला शक्य होणार आहे. ठाणे स्थानकाच्या फलाट क्रमांक पाच व सहा वरनं दररोज अडीचशे ते तीनशे मेल एक्सप्रेस याच फलाटावर थांबतात आणि त्यामुळे ठाणे स्थानकावर प्रवाशांची प्रचंड गर्दी होते. आणि ही गर्दी विभागण्यासाठी मध्य रेल्वेनं गेल्या वर्षी अनेक मेल एक्सप्रेस रेल्वे गाड्यांना ठाणे स्थानकाच्या फलाट क्रमांक सात आणि आठ वर थांबा देण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे आता मध्य रेल्वेनं ठाणे स्थानकावरल्या फलाट क्रमांक पाच ची रुंदी दोन ते तीन मीटरनं वाढवण्याचं नियोजन केलं होतं आणि त्यानुसार फलाट क्रमांक पाचची रुंदी ही दोन ते तीन मीटरनं आता वाढवण्यात आली आहे आणि फलाटावरले प्रवासी सामावून घेण्याची क्षमताही वाढली आहे. तसंच सरकते जिने आणि जिन्यांची रुंदी वाढवणं शक्य होणार आहे. तर दुसरीकडे सीएसएमटी स्थानकावर फलाट क्रमांक दहा आणि अकराची लांबी तीनशे पंच्याऐंशी मीटर वाढवण्यात आली असल्यामुळे या फलाटांवरनं चोवीस डब्यांच्या मेल एक्सप्रेस गाड्या चालवणं शक्य झालेलं आहे. तसंच रेल्वे डबे वाढल्यामुळे प्रवासी वहन क्षमता सुद्धा वीस टक्क्यांनी वाढली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची. अरुणाचल प्रदेशमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तीन जागांवर विजय मिळालाय. या विजयामुळे अजित पवार यांच्या या पक्षाचे आता देशातल्या तीन राज्यांमध्ये आमदार आहेत. हे तीन राज्य आहेत महाराष्ट्र, नागालँड आणि आता अरुणाचल प्रदेश.
राष्ट्रीय पक्षाचा दर्जा परत घेण्याच्या दृष्टीनं हा एक महत्त्वाचा टप्पा असून पक्षाची राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता परत मिळण्याची शक्यता यामुळे निर्माण झालेली आहे. अरुणाचल विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निखिल कामीन, लिखा सोनी आणि टोकू टाटम हे तीन उमेदवार विजयी झाले आहेत. यानंतर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि राष्ट्रीय सरचिटणीस ब्रिजमोहन श्रीवास्तव यांनी विजयी उमेदवारांचं अभिनंदन केलंय. या विजयानंतर प्रफुल्ल पटेल यांनी प्रतिक्रिया देताना महाराष्ट्र, नागालँड आणि आता अरुणाचल प्रदेशच्या विजयामुळं आम्ही आमचं हे ध्येय साध्य करण्यापासून फक्त एक राज्य दूर आहोत असं म्हटलंय. तसंच या विजयाबद्दल पटेल यांनी अरुणाचल प्रदेशच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष लेखा साया यांचंही अभिनंदन केलंय. राष्ट्रवादीला या निवडणुकीत दहा पूर्णांक शून्य सहा टक्के मतं मिळाली असून लोकांचा पक्षाच्या नेतृत्वावर असलेला विश्वास वाढत चाललेला आहे. तसंच अरुणाचल प्रदेशातल्या लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न पक्षाचे नवनिर्वाचित आमदार करतील असं राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे निवडणूक निकालांची. सध्या संपूर्ण देशाचं लक्ष हे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या निकालाकडे लागलेलं आहे. या दरम्यान विधानसभेची निवडणूक झालेल्या अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम या राज्यांमध्ये विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर करण्यात आले आहेत. यामध्ये अरुणाचल प्रदेशमधल्या साठ जागांपैकी शेहेचाळीस जागा जिंकत भाजपनं, तर सिक्कीममध्ये बत्तीस पैकी एकतीस जागांवर विजयी होत सिक्कीम क्रांतिकारी मोर्चानं आपली सत्ता कायम राखली आहे. विशेष म्हणजे या दोन्ही राज्यांमधल्या विजयी पक्षांनी दोन हजार एकोणवीस मधल्या निवडणुकीपेक्षा चांगली कामगिरी केल्याचं पाहायला मिळालं. अरुणाचल प्रदेशात भाजपचे दहा उमेदवार बिनविरोध निवडून आले होते, त्यामुळे पन्नास जागांवरच निवडणूक झाली होती. भाजपच्या तुलनेत काँग्रेससह इतर पक्षांना किरकोळ जागा मिळालेल्या आहेत. विशेष बाब म्हणजे अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या तीन उमेदवारांचाही विजय झालेला आहे. सिक्कीममध्ये मात्र मागील निवडणुकीत चांगल्या जागा मिळवलेल्या भाजपला यंदाही खातं उघडता आलेलं नाहीये. इथं सिक्कीम क्रांतिकारी मोर्चानं बत्तीस पैकी एकतीस जागा जिंकल्या आहे आणि दणदणीत विजय मिळवलाय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या अंतरिम जामिनाची मुदत संपल्यानंतर केजरीवालांनी रविवारी आत्मसमर्पण केलं. त्यामुळे केजरीवाल यांची पुन्हा एकदा तुरुंगात रवानगी झाली आहे. पण तुरुंगात जाण्यापूर्वी त्यांनी आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि ईव्हीएममध्ये हेरफेरी होण्याच्या शक्यतेचा पुनरुच्चार केला. आता केजरीवाल यांच्या नियमित जामिनावर येत्या बुधवारी म्हणजेच पाच जून रोजी विशेष न्यायालयात सुनावणी होणार आहे. मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरणात सक्तवसुली संचालनालयानं मार्च महिन्यात केजरीवाल यांना अटक केली होती. लोकसभा निवडणुकीचा प्रचार करायचा असल्यानं अंतरिम जामीन दिला जावा अशा त्यांच्या विनंतीला सर्वोच्च न्यायालयानं मान्य केलं होतं आणि एक जूनपर्यंत जामीन मंजूर केला होता. आता त्या जामिनाची मुदत संपल्यानंतर केजरीवाल यांनी तुरुंग प्रशासनासमोर आत्मसमर्पण केलंय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे हैदराबाद संबंधीची. देशातल्या प्रमुख महानगरांपैकी एक असलेलं हैदराबाद हे तेलंगणा राज्याच्या निर्मितीनंतर आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या दोन्ही राज्यांची गेल्या दहा वर्षांपासूनची संयुक्त राजधानी होती. पण हा दहा वर्षांचा करार आता संपुष्टात आलेला आहे आणि हैदराबाद ही केवळ तेलंगणाची राजधानी असणार आहे. आंध्र प्रदेश पुनर्रचना कायदा दोन हजार चौदा नुसार हैदराबाद संयुक्त राजधानी करण्यात आली होती. आंध्र प्रदेशचं दोन हजार चौदा मध्ये विभाजन करण्यात आलं होतं. त्यानंतर दोन्ही राज्यांसाठी पुढल्या दहा वर्षांसाठी ही एकच राजधानी होती. आंध्रचं विभाजन करून दोन जून दोन हजार चौदा मध्ये स्वतंत्र तेलंगणा राज्य स्थापन करण्यात आलं होतं. आंध्र प्रदेश पुनर्रचना कायद्यात दोन जून दोन हजार चौदा पासून पुढील दहा वर्षांसाठी तेलंगण आणि आंध्र प्रदेशाची संयुक्त राजधानी हे हैदराबाद असेल असं नमूद करण्यात आलं होतं. तसंच हा कालावधी दहा वर्षांपेक्षा अधिक नसावा असंही त्यामध्ये सांगण्यात आलं होतं. तसंच कायद्यातल्या पोट कलम एक मध्ये नमूद करण्यात आलेला हा कालावधी आता संपलाय. हैदराबाद आता ही केवळ तेलंगणाची राजधानी असेल आणि आंध्र प्रदेश राज्यासाठी आता नवीन राजधानी बनेल असंही या कायद्यात म्हणण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेट विश्वातली. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी I लवकरच भारतीय पुरुष क्रिकेट संघासाठी नव्या मुख्य प्रशिक्षकाची नियुक्ती करणार आहे. यासाठी सत्तावीस मे पर्यंत बी सी सी आयनं उमेदवारी अर्जही मागवले होते. यातच भारतीय संघांच्या प्रशिक्षक पदासाठी भारतीय संघातील माजी क्रिकेटपटू गौतम गंभीरचं नाव सध्या आघाडीवर आहे. काही दिवसांपूर्वी असेही रिपोर्ट्स आले होते की गंभीरचं नाव या पदासाठी जवळपास पक्कच झाले. अशातच आता गंभीरनं सुद्धा याबद्दल भाष्य केलंय. गंभीर म्हणालाय की मला भारतीय संघाचं प्रशिक्षक पद सांभाळायला आवडेल. तुमच्या राष्ट्रीय संघाला प्रशिक्षण देण्यापेक्षा कुठलाही मोठा सन्मान नसतो. जेव्हा तुम्ही भारताचं प्रतिनिधित्व करत असता तेव्हा तुम्ही एकशे चाळीस कोटी भारतीयांचं आणि जगभरातल्या इतर भारतीयांचं सुद्धा प्रतिनिधित्व करत असता. यापेक्षा मोठी गोष्ट कुठली असेल? तो पुढे म्हणालाय की भारताला वर्ल्ड कप जिंकून देण्यात मी नाही तर एकशे चाळीस कोटी भारतीय मदत करतील. जर प्रत्येकानं आमच्यासाठी प्रार्थना केली तर आम्ही चांगले खेळू आणि त्यांचं प्रतिनिधित्व करू तर भारत वर्ल्ड कप नक्की जिंकेल. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निडरता आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातली. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा हा चित्रपट येत्या चौदा जूनला सिनेमागृहात प्रदर्शित होतोय. या चित्रपटाच्या माध्यमातून मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे सामाजिक कार्यकर्ते मनोज जरांगे यांच्या ज्वलंत चळवळीला मोठ्या पडद्यावर चित्रपटाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. या चित्रपटात मराठमोळा अभिनेता अजय पुरकर हा अण्णासाहेब पाटील यांची भूमिका साकारणार आहे. मराठा समाजाचे पहिले नेते म्हणून अण्णासाहेब पाटील यांचं नाव घेतलं जातं. त्यांच्यासारखं भारदस्त व्यक्तिमत्व पडद्यावर साकारण्याची संधी या चित्रपटाद्वारे अभिनेता अजय पुरकर यांना मिळाली आहे.
नारायणा प्रोडक्शन्सनं निर्मिती केलेल्या या चित्रपटाचे दिग्दर्शक योगेश पांडुरंग भोसले हे आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.